दरवर्षी रथयात्रेपूर्वी प्रिय जगन्नाथ आजारी पडतात, पण तुम्हाला माहीत आहे का की ते निरोगी होऊन बाहेर पडतात तेव्हा लक्ष्मी का रागावते? चला ऐकूया ही अतिशय गोड न ऐकलेली कथा. स्नान पौर्णिमेच्या दिवशी प्रिय जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांना 108 घागरी पाण्याने पवित्र स्नान घातले जाते. तथापि या स्नानानंतर देवतांना ताप येतो. त्यांना अनसर गृहात नेले जाते, जिथे 15 दिवस त्यांची काळजीपूर्वक सेवा केली जाते. 15 दिवसांनंतर ते पूर्णपणे निरोगी आणि हसतमुख होऊन बाहेर येतात. प्रिय लक्ष्मी, मला बलभद्र आणि सुभद्रासोबत गुंडीच्या मंदिरात जायचे आहे. मी तिथे भक्तांना भेटेन आणि गुंडीच्या मासोबत थोडा शांत वेळ घालवून 2 दिवसात परत येईन. तुम्ही नुकतेच बरे झाला आहात, पण तुम्हाला अजूनही विश्रांतीची गरज आहे. थोड्या फिरायला जाणे चांगले होईल. सर्व भक्त आमची वाट पाहत आहेत. ठीक आहे, पण वचन द्या की तुम्ही 2 दिवसात परत याल. मी तुमच्याशिवाय जगू शकणार नाही. मी वचन देतो की 2 दिवसात परत येईन. शेवटी रथयात्रेचा पवित्र दिवस येतो. संपूर्ण शहर उत्सवाच्या वातावरणात बुडलेले असते. ढोल ताळ वाजत असतात, भक्त नाचत असतात. 3 देवतांसाठी भव्य रथयात्रा तयार केली जाते.
चला, मा गुंडीचाच्या घरी मजा होईल. आपण तिथे खूप आनंद करू. भक्तांच्या भजन कीर्तनांमध्ये प्रिय जगन्नाथ आणि त्यांची भावंड गुंडीच्या मंदिराकडे निघतात. मा गुंडीचा त्यांचे भक्तिभावाने आणि प्रेमाने स्वागत करते. ती स्वयंपाकघरात बसून खीर, लाडू आणि इतर दिव्य पदार्थ स्वतःच्या हाताने तयार करते. ती त्यांना प्रेमाने स्वादिष्ट जेवण वाढते. तीन भावंड मा गुंडीचाच्या मंदिरात आरामात आणि आनंदाने स्थिरावतात. दरम्यान देवी लक्ष्मी मंदिरात वाट पाहत असते. दिवस जातो, पण जगन्नाथ परत येत नाही. सेवक, माझे प्रिय जगन्नाथ परत आले का? काही वार्ता आली का? क्षमा करा देवी, अजून कोणतीही बातमी नाही. 2 दिवस जातात, मग 3, 4, पाचवा दिवस देखील येतो. लक्ष्मीचा संयम संपू लागतो. त्यांनी सांगितले की 2 दिवसात जातील आणि आता 5 दिवस झाले आणि अजूनही परत आले नाहीत. त्यांच्या शब्दांची किंमत नाही का? मी इथे त्यांची वाट पाहत बसले आहे. माझे काही महत्त्व नाही का? आता बस, मी स्वतः जाते. आज मी त्यांना दाखवते की वचन देऊन न पाळले तर काय होते. सेवको, माझी पालखी लगेच सजवा. सर्वांनी माझ्यासोबत येण्याची तयारी करा. आता आपण गुंडीच्या मंदिरात जाणे आवश्यक आहे. देवी लक्ष्मीच्या आदेशाने राजवाडा खळबळून जातो. तिची रेशमी पालखी सजवली जाते. पुजारी आणि सेवक ढोल नगाऱ्यांसह लक्ष्मीबरोबर निघतात. लक्ष्मी पूर्ण राजेशाही ठाठाने गुंडीच्या मंदिराकडे निघते.
संपूर्ण शहरात बातमी पसरते की देवी लक्ष्मी रागावून प्रभूला स्वतः घेण्यासाठी येत आहे. सर्वांना भीती वाटते की पुढे काय होईल. प्रभू, देवी लक्ष्मी गुंडीच्या मंदिराकडे येत आहे आणि ती रागावलेली आहे. मी माझे वचन मोडले आहे. आता ती रागावलेली असेल. मी काय करू? मी तिला कसे भेटू? कुणी रागावलेली लक्ष्मी मला शाप देईल का? लगेच मंदिराचे दरवाजे बंद करा.
दरम्यान लक्ष्मीची भव्य मिरवणूक हळूहळू गुंडीच्या मंदिराजवळ येत होती. लक्ष्मी पालखीतून उतरली आणि प्रवेशद्वाराकडे जाऊ लागली. तेवढ्यात घाबरलेल्या सेवकांनी पटकन मुख्य द्वार बंद केले. हे पाहून लक्ष्मीचा राग शिगेला पोहोचला. संतापाने ती गरजली आणि आदेश दिला, माझ्यासाठी द्वार बंद करता? जर मंदिराचे दरवाजे माझ्यासाठी बंद केले तर परत जाण्याचा मार्ग त्यांच्यासाठी देखील बंद होईल. सेवको, हा आहे माझ्या प्रभूचा रथ, नंदीघोष. लगेच तो तोडा. लक्ष्मीच्या आदेशाने तिचे सेवक रथाजवळ गेले, पण प्रभूच्या रथाचे पूर्णपणे नुकसान कोण करू शकते? त्यांनी फक्त थोडे हलवले आणि काही सजावटीचे भाग तुटून खाली पडले. मग जगन्नाथाचे सेवक त्यांना थांबवायला आले आणि दोन्ही बाजूंनी हलकीशी धक्काबुक्की झाली. रथाचे थोडे नुकसान केल्यानंतर देवी लक्ष्मी दुःखी मनाने परत गेली. पण ती मुख्य रस्त्याने परत गेली नाही, तर हेरा गोहिरी गल्ली या गुप्त गल्लीतून परत गेली. ओडियामध्ये हेरा म्हणजे पाहणे. पुराणकथेनुसार रथयात्रेच्या पाचव्या दिवशी देवी लक्ष्मी येथे आपल्या प्रभू जगन्नाथाला पाहण्यासाठी आली होती. याच्या स्मरणार्थ या दिवसाला हेरा पंचमी म्हणतात. लक्ष्मी समाधानी झाली, पण ती जगन्नाथाला इतक्या सहजपणे माफ करणार होती का? दरम्यान गुंडीच्या मंदिरात 6 दिवस गेले. सातव्या दिवशी जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्राचे दिव्य संध्याकाळचे दर्शन झाले. मोठ्या संख्येने भक्त जमले. त्यांची हृदये प्रेमाने आणि आनंदाने भरलेली होती.
आठव्या दिवशी सकाळी रथ गुंडीच्या मंदिरात श्रीमंदिराकडे वळवले गेले. परत जाण्याची तयारी सुरू झाली. नववा दिवस आला. प्रभूच्या परत येण्याची यात्रा चिन्हांकित करतो. प्रिय जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांनी गुंडीच्या मातेला निरोप दिला आणि श्रीमंदिराकडे परत येण्याचा प्रवास सुरू केला. तिन्ही रथ श्रीमंदिराकडे परत येताच शहरात आनंदाची लाट पसरली. वाटेत एक विशेष थांबा होता, मौसीमाचे मंदिर. मौसीमाने त्यांच्यासाठी पोडपिठा, ओडिशाची प्रसिद्ध मिठाई, एक मोठी ताट तयार केली होती. दरवर्षीप्रमाणे तिघांनी प्रेमाने मौसीमाच्या हाताने बनवलेल्या पोडपिठाची चव घेतली. त्यानंतर त्यांनी आदराने मौसीमाला निरोप दिला आणि रथांनी श्रीमंदिराकडे प्रवास पुन्हा सुरू केला. बहुधा यात्रेदरम्यान आणखी एक मनोरंजक थांबा आला. बलभद्र आणि सुभद्रा माईचे रथ थेट सिंहद्वाराकडे गेले, तर प्रिय जगन्नाथाचा रथ गजपती महाराजांच्या राजवाड्यासमोर थोडा वेळ थांबला. शुभवार्ता, तुमचे प्रिय प्रभू परत येत आहेत. जगन्नाथाचा रथ वाटेवर दिसला आहे. माझे प्रिय जगन्नाथ परत येत आहेत. शुभवार्ता ऐकून लक्ष्मीचा राग क्षणार्धात विरघळतो. ती लगेच श्रीमंदिरातून बाहेर धावते आणि समोरच्या जहानी मंडपात उभी राहते, जिथून ती दूरच्या रस्त्यावर तिच्या प्रिय जगन्नाथाचा रथ येताना पाहते. मग लक्ष्मी मागच्या बाजूने स्वयंपाकाघरातून भेट मंडपात पोहोचते. 9 दिवसांनंतर शेवटी तिला तिच्या प्रभूचे दर्शन होते. या शुभभेटीला लक्ष्मी नारायण भेट म्हणतात.
जगन्नाथजी आपली विशेष फुलांची माळ लक्ष्मीजींना अर्पण करतात. देवी लक्ष्मी भक्तीने रथाची प्रदक्षिणा करते आणि दर्शन घेते. दर्शनानंतर ती आनंदी मनाने श्रीमंदिराकडे परत जाते. तिचा राग कमी झाला असेल, पण ती खरोखरच जगन्नाथजींना इतक्या सहजपणे माफ करणार आहे का? ते नंतर कळेल. थोड्याच वेळात नंदीघोष देखील श्रीमंदिराच्या सिंहद्वाराजवळ पोहोचतो. निलाद्री बीजेच्या दिवशी तीन देवतांच्या श्रीमंदिरात प्रवेशासाठी भव्य तयारी केली जाते. बलभद्रजी आणि सुभद्रा मैया थेट मंदिरात जातात. ते मंदिरात प्रवेश करतात, पण प्रिय जगन्नाथ बाहेरच राहतात, कारण मंदिराचे दरवाजे देवी लक्ष्मीच्या आदेशाने त्यांच्यासाठी बंद आहेत. जगन्नाथाचे सेवक देखील दरवाजा बाहेरून देवी लक्ष्मीची माफी मागतात, पण लक्ष्मी अजूनही थोडी नाराज आहे. एवढा वेळ एकट्याने वाट पाहण्याची तक्रार करण्याचा तिला हक्क आहे. शेवटी जगन्नाथ आपल्या प्रिय लक्ष्मीला मनवण्यासाठी भरपूर रसगुल्ले आणि सुंदर फुलांची माळ घेऊन येतात. देवी लक्ष्मी आपल्या पतीची विनंती स्वीकारते. मग हसत ते एकत्र मंदिरात प्रवेश करतात. आणि अशा प्रकारे दरवर्षी रथयात्रेदरम्यान हे गोड पुनर्मिलन आपल्याला आठवण करून देते की प्रेमात राग आणि समझोता दोन्ही असतात. जर तुम्हाला ही दिव्य कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ.